लग्नानंतर होईलच प्रेम. भाग एकवीस. जसं स्वराने पहिली पाणीपुरी खाल्ली, तिचे डोळे मोठे झाले. तिने कशीबशी ती गिळली आणि सिसकत हात हलवत म्हणाली, आह, मिरची मिरची, पाणी पाणी. अद्वैतने पटकन पाण्याची बाटली उघडून तिच्या तोंडाला लावली. स्वराकने लवकर पाणी पिलं. तिला पाहून तो हसू लागला. ती खरंच लहान मुलीसारखी होती. पण त्याच्या हसण्यावर स्वरा त्याच्याकडे रागाने बघत होती. स्वरा डोळ्यात पाणी आणून अद्वैतकडे रोखून पाहत होती. तिचा छोटासा चेहरा आणि तिची लहानशी नाक पूर्णपणे लालसर झाली होती तिखटपणामुळे. अद्वैतने तिला पाहिलं आणि तिच्या नाकाला धरून म्हणाला, काश्मीरी सफरचंद झालीस तू, अगदी लालसर लालसर. स्वराने चेहरा फुगवून त्याचा हात दूर करत म्हटलं, तुम्ही खूप वाईट आहात. जा, मी बोलणार नाही तुमच्यासोबत. माझं तोंड जळलंय आणि तुम्ही हसताय. हे बोलून ती गाडीच्या दिशेने निघून गेली. अद्वैतने स्मितहास्य करत तिला पाहिलं आणि जवळच असलेल्या आईस्क्रीमच्या गाडीवरून तिच्यासाठी आईस्क्रीम घेत तिच्या मागे गेला. स्वरा आतापर्यंत गाडीत जाऊन बसली होती. अद्वैतही त्याच्या सीटवर जाऊन बसला आणि तिला आईस्क्रीम दाखवत म्हणाला, ठीक आहे, राग सोड आणि आईस्क्रीम खा. आता सगळं जळण दूर होईल. स्वराने त्याच्याकडे रोखून पाहिलं, पण लगेचच तिच्या हातातून आईस्क्रीम हिसकावून घेतलं आणि पटापट खायला सुरुवात केली. अद्वैत तिच्याकडे पाहून हसला. स्वराने पटकन आईस्क्रीम संपवली, पण तिच्या पूर्ण चेहऱ्यावर आईस्क्रीम लागली होती. अद्वैतने तिला पाहिलं आणि पुन्हा एकदा हसला. तो तिच्या जवळ झुकला. स्वरा थोडी मागे सरकली आणि सरळ बसली, पण अद्वैत अजूनही तिच्या खूप जवळ होता. स्वराने पटकन डोळे मिचकावले आणि ती काही बोलण्याच्या आधीच अद्वैतचे ओठ तिच्या ओठांच्या कडांवर जाणवले. एक स्फूर्ती जाणवून स्वराने डोळे मिटले. अद्वैत थोड्या वेळाने तिला सोडून बाजूला झाला आणि रुमाल देत म्हणाला, तुझं तोंड साफ कर. तुला माहीत आहे का, तुझ्या या अजब वागण्यामुळे तू मला सेड्यूस करतेस. स्वराने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. ती फक्त बसली होती, तिने काही केलंच नव्हतं. पण अद्वैतने तिच्या प्रश्नांकित नजरेला उत्तर देणं गरजेचे समजलं नाही. त्याने गाडी सुरू केली. स्वराने पटकन आपलं तोंड पुसलं आणि गपचूप सरळ बसली, कारण तिला या माणसावर काहीच विश्वास नव्हता. त्याचा पुढचा मूव्ह काय असेल याचा तिला अंदाजही नव्हता. दुसऱ्या दिवशी स्वरा पुन्हा कॉलेजसाठी तयार झाली. तिचा फारसा उत्साह नव्हता, पण तरीही ती कॉलेजला निघाली. अद्वैतने तिचा चेहरा पाहिला आणि तिला समजावलं. स्वराला त्याचं म्हणणं समजलं, पण तिथल्या वातावरणाशी जुळवून घेणं तिच्यासाठी थोडं कठीण जात होतं. अद्वैतने तिला कॉलेजजवळ सोडलं आणि तिला बाय करत आत जाण्यास सांगितलं. ती गप गप आत गेली. अद्वैतने एक खोल श्वास घेतला आणि ती डोळ्याआड होईपर्यंत पाहत राहिला. स्वरा तिच्या वर्गात जाऊन आपल्या सीटवर बसली. थोड्याच वेळात लेक्चर सुरू झालं. प्रोफेसर वर्गात आले आणि सर्वजण उभे राहिले. पण स्वराची नजर जेव्हा अद्वैतवर गेली, तेव्हा ती मोठमोठ्या डोळ्यांनी आश्चर्याने पाहू लागली.
तिथे अद्वैत होता, शांत आणि गंभीर भावनेने. स्वराच्या चेहऱ्यावर मोठी स्मितरेषा उमटली. त्याला तिथे पाहून तिला खूप आनंद झाला. सार्थकने विद्यार्थ्यांना अद्वैतचा परिचय करून देताना सांगितलं, स्टुडंट्स, हे आहेत मिस्टर अद्वैत राणा, इंदूरचे प्रसिद्ध उद्योजक. फक्त पंधरा दिवसांसाठी त्यांचे स्पेशल लेक्चर ठेवण्यात आले आहे. मला खात्री आहे की तुम्हाला यातून खूप काही शिकायला मिळेल. सर्व विद्यार्थ्यांनी अद्वैतचे स्वागत केलं. स्वराही खूप आनंदी दिसत होती. सार्थकनेही तिच्याकडे पाहून एक हलकी स्मितरेषा दिली आणि वर्गातून बाहेर गेला. अद्वैतने वर्ग सुरू केला आणि सर्वांचे एक एक करून इंट्रो घेतले. स्वराचा नंबर आला तेव्हा तिने हसत हसत आपलं नाव सांगितलं. अद्वैत तिच्या या वागण्यावर मनोमन हसला. त्यानंतर त्याने आपला टॉपिक सुरू केला. स्वरा खूप मन लावून शिकत होती. ती सगळ्या गोष्टी समजून घेत होती जे अद्वैत लक्षात घेत होता. अद्वैतने विचारलेल्या प्रश्नांमध्ये सर्वात जास्त उत्तरं जर कोणीतरी दिली असतील तर ती स्वरा होती. पूर्ण क्लास तिच्याकडे पाहून आश्चर्यचकित होता. काल ती मुलगी जिथे काहीच बोलत नव्हती, आज एकामागून एक उत्तरं देत होती. लेक्चर संपलं आणि अद्वैत क्लासमधून बाहेर निघून गेला. त्याच्यासोबतच सगळे स्टुडंट्स इकडे तिकडे झाले. स्वरा पटकन धावत क्लासच्या बाहेर गेली आणि अद्वैतला शोधू लागली. ती कॉरिडॉरमध्ये इकडे तिकडे पाहत त्यालाच शोधत होती. तेवढ्यात कोणीतरी तिचा हात पकडून तिला एका बाजूला ओढलं आणि एका क्लासरूममध्ये घेऊन जाऊन दरवाजा बंद केला. अद्वैत तिला भिंतीला टेकवून उभा होता. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि पटकन त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याच्या छातीला बिलगली. अद्वैतने तिला मिठीत घेत प्रेमाने म्हणाला, अच्छा, आता मी ऑफिसला जातोय. स्वतःची काळजी घे, ठीक आहे? स्वराने त्याच्या छातीला बिलगून होकारार्थी मान हलवली. अद्वैतने हसत तिचे केस कुरवाळले आणि तिचा चेहरा धरून प्रेमाने म्हणाला, आता उदास राहणार नाहीस ना? स्वराने पटकन नकारार्थी मान हलवली. अद्वैतने हसत तिच्या ओठांवर हलकस किस घेतलं आणि तिच्या कपाळावर किस करून म्हणाला, अच्छा ठीक आहे, आता जा. पुढच्या क्लासचा वेळ होतोय, मीही ऑफिसला निघतो. तेवढ्यात ती म्हणाली, पण तुम्ही इथे कसे आलात? अद्वैत तिचं नाक धरून ओढत म्हणाला, घरी बोलूया. स्वराने आपलं नाक चोळत तोंड फुगवत म्हटलं, माझं नाक ओढू नका. अद्वैत हसला आणि म्हणाला, मी तर ओढणारच. स्वराने तोंड फुगवलं. अद्वैतने तिच्या नाकावर प्रेमाने किस करत म्हटलं, आता जा. स्वराने हसून होकारार्थी मान हलवली आणि मागे वळून एक नजर त्याच्याकडे पाहत क्लासच्या बाहेर निघून गेली. अद्वैतही आता ऑफिससाठी निघून गेला. तिथे अश्विनजींना कुठून तरी पूर्वाचे काही फोटोग्राफ्स मिळाले. त्यांनी ते फोटो पाहिले आणि कपाळावर हात ठेवला. एकाही फोटोवरून असं वाटत नव्हतं की ती कुठेही उदास आहे. पण तिने जे पत्र लिहिलं होतं त्यानुसार बघता तीच सर्वात जास्त हर्ट झाली होती. अश्विनजींनी ते फोटो बाजूला ठेवत स्वतःशीच म्हटलं, तू काय करते पूर्वा?
मला काहीच कळत नाहीये. तुझ्यामुळे सगळे नाते दानवावर लागले आहेत. पण पूर्वा नेहमीच स्वार्थी होती. तिला स्वतःशिवाय दुसर कोणी दिसत नव्हतं. त्यात अश्विनजींचं प्रेम आणि मोकळीक तिला आणखीनच बिघडवत होती. अश्विनजींनी आपल्या माणसांना पूर्वावर नजर ठेवण्याचे आदेश दिले. पण जेव्हा परिधीजींचा विचार त्यांच्या मनात आला तेव्हा ते शांत पडले. आयु त्यांच्या खोलीत येऊन म्हणाला, काय गरज आहे तुम्हाला हे सगळं करण्याची? गेली ना तीर्थरूप, तिच्या मनाला वाटेल तेव्हा परत येईल. का तिच्या मागे लागलाय तुम्ही पप्पा? काय करताय तुम्ही? सगळं आधीच विस्कळीत झालंय. जे उरलंय ते तरी विस्कळीत होऊ देऊ नका. अश्विनजींनी त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि म्हणाले, मला काय करायचंय आणि काय नाही ते मला सांगू नकोस आयु. आयुने उपरोधाने हसत म्हटलं, हो, तुम्ही तर महान मूर्ती आहात ना. जे कराल तेच बरोबर असेल. माझ्या बहिणीशी तुम्ही नातं तोडलं, तिचं काही ऐकून न घेता, तिला तिची चूक कळवून न देता. तिने केलंच काय? पण मोठ्या मुलीवर मात्र किती प्रेम उफाळतंय तुमचं. ते प्रेम सोडा, त्याचा एक टक्काही मी कधी स्वराला देताना पाहिलं नाही. तुमचं हे दुटप्पी वागणं मला काहीच कळत नाहीये. आई किती त्रासात आहे याची तरी तुम्हाला कल्पना आहे का? त्यांना कायम याच भीतीने घेरलेलं असतं की स्वराकडून आजपर्यंत सगळा आनंद हिरावला गेला. आता तो थोडासा मिळाला आहे, तोही जायला नको. अश्विनजी त्याचे बोलणं ऐकूनही शांतच राहिले. आयुला जास्त बोलायची आवड नव्हती, पण आज त्याच्या सहनशक्तीचा अंत झाला होता. त्याला आईला अशा घुसमटलेल्या अवस्थेत पाहवत नव्हतं, म्हणूनच तो त्यांना समजवायला आला होता. पण अश्विनजींना काही समजावणं म्हणजे भिंतीवर डोक आपटण्यासारखे होतं. त्यांना काहीही ऐकायचं किंवा मान्य करायचं नव्हतं. आयुने त्यांच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाला, तुम्हाला जे करायचंय ते करा. पण या सगळ्यात आई आणि स्वराच्या आनंदाला जराही धक्का लागला तर मी विसरीन की तुम्ही माझे वडील आहात. त्या दिवशी तुम्ही स्वराशी नातं तोडलं होतं, मी शुद्ध तुमच्याशी नातं तोडीन. मला नको तसे वडील. अश्विनजींनी त्याच्याकडे घुरून रागाने म्हटलं, आयु. आयुष्मानने मोठ्या शांतपणे म्हटलं, काही सांगण्याची गरजच पडली नसती जर तुम्ही आधी ऐकलं असतं, काहीतरी समजून घेतलं असतं. तुम्हाला जसं हवं तसं सगळं होतंय. हे बोलून तो शांतपणे तिथून निघून गेला. मागे अश्विनजींच्या मनावर एक नवीन ओझं ठेवून. पण त्या व्यक्तीला आता काहीही समजत नव्हतं. कॉलेजनंतर स्वरा आनंदाने सार्थकसोबत परत आली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून बानीने तिला छेडत म्हटलं, काय गोष्ट आहे, आज कोणीतरी खूप खुश दिसतंय. काल तर हा उत्साह कुठेही दिसला नव्हता. शेवटी काय चाललंय? सार्थक हसत सोफ्यावर जाऊन बसला आणि म्हणाला, जेव्हा आपल्या नवऱ्याने लेक्चर दिलं असेल तर चेहऱ्यावर आनंद का नाही येणार?
त्याचं बोलणं ऐकून स्वरा लाजली. बानीला तिला चिडवायची आणखी एक संधी मिळाली. ती तिला चिडवत म्हणाली, ओहो, काय गोष्ट आहे. बिजनेसमन आपल्या पत्नीसाठी प्रोफेसर बनला? वा, ही तर उद्याची हेडलाईन्स व्हायला हवी. हे बोलून ती आणि सार्थक हसू लागले. स्वराचे मात्र लाजेने गाल लाल झाले. ती त्यातून सुटण्यासाठी म्हणाली, मी अथर्व जवळ जाते. अजून नीट भेटलेच नाही त्याला. हे बोलून ती पटकन तिथून पळाली आणि बानी पुन्हा खळखळून हसू लागली. सार्थकने तिचं मनगट धरून तिला आपल्या जवळ ओढलं. ती त्याच्याजवळ येऊन बसली तेव्हा सार्थक म्हणाला, का उगाच तिची चेष्टा करते? आधीच ती लहान मुलगी आहे. बानीने तोंड वाकडं करत म्हटलं, मग आणखी काय करू? कोणीतरी पाहिजेच ना ज्याला मी त्रास देऊ शकते. अद्वैतवर तर माझ्या बोलण्याचा काहीही परिणाम होत नाही. माझे इतर दोन भाचे आणि पुतणी, त्या दोघा नालायकांवर सुद्धा काही फरक पडत नाही. आता फक्त स्वरा उरली आहे, जी माझ्या बोलण्यांवर लाजून पळून जाते. हे बोलून ती खूप खुश झाली. सार्थकने डोकं हलवत म्हटलं, तू काही सुधारणार नाहीस ना? बानीने आपले दात दाखवत डोकं हलवत नाही म्हटलं. सार्थक हसू लागला. क्रमशः.